जर ऐकत असाल तर भलं होईल, आणि ऐकत नसाल हे जरी नाही ऐकाल तरी दुसरा येईल. हे जरी नाही ऐकाल,
हे जरी नाही काले तरी दुसरा येईल. हे जरी नाही काले,
हे जरी नाही ऐकाल तरी दुसरा येईल. हे जरी नाही ऐकाल,
हे जरी नाही काले तरी दुसरा येईल. हे जरी नाही काले,
सरती शेवटी बा काळ बांधून नेईल. सरती शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल. सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमचं काय बा जाईल.
एका जनार्दनी आमचा काय बा जाईल.
काय बा जाईल.
आमचा काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा.
वर्तमान खोटे तुमचे वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
बोला वर्तमान खोटे,
लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे.
बोला वर्तमान खोटे.
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगाग,
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगाग.
अवघा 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 दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, अवघा
दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे.
येतो जाना तुम्ही येतो जाना पिंपरी वळाच्या गाई हो.
येते जाना तुम्ही येते जाना टिपरी वाला.
येतो जाना तुम्ही येतो जाना पिंपरी वळाच्या गाई हो.
येते जाना तुम्ही येते जाना टिपरी वाला.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी. सावध होनी भजनी लागा, सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी, देव करा कैवारी. माझ्या ए माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची.
माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची मल्हारीची वारी.
वासुदेवाला रे वासुदेवाला,
वासुदेवाला रे वासुदेवाला,
वासुदेवाला रे वासुदेवाला,
वासुदेवाला रे वासुदेवाला,
वासुदेव करीतो फेरा, वासुदेव करीतो फेरा,
वासुदेव करीतो फेरा, वासुदेव करीतो फेरा.
अध्यापिका निधसुरा तू अध्यापिका निधसुरा,
तुरा तुझ्या तुझा तुझा तुरा
सावध होई रे गवारा,
तुझा तुझा
भज भज तुझ्या रंगरा.
तुझा भज तुझा तुझा.
वासुदेव करीतो फेरा, वासुदेव करीतो फेरा, वासुदेव करीतो फेरा, वासुदेव करीतो फेरा,
वासुदेव करतो फेरा, वासुदेव करतो फेरा, वासुदेव करतो फेरा, वासुदेव करतो फेरा.
वासुदेवाला रे वासुदेवाला,
वासुदेवाला रे वासुदेवाला, वासुदेवाला रे वासुदेवाला, वासुदेवाला रे वासुदेवाला,
वासुदेवाला रे वासुदेवाला, वासुदेवाला रे वासुदेवाला,
वासुदेवाला रे वासुदेवाला, वासुदेवाला रे वासुदेवाला.
काळ्या राती तडपत होत तिच्या रूपाचून, कोणी ऐकलंय? काळ्या राती तडपत होत तिच्या रूपाचून, अशीच देखणी होती, अरे अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, हो त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. म्हणून आनंदाने नाचत होत हिंदू मुसलमान.
आनंद होता हिंदू मुसलमान, म्हणून आनंदाने होते हिंदू मुसलमान.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
सुंदर शिवाजी राजा, सुंदर शिवाजी राजा,
सुंदर शिवाजी राजा, सुंदर शिवाजी राजा.
ए जाणता राजा, रयतेचा राजा,
जाणता राजा, रयतेचा राजा.
आओ रे आओ देखो रे देखो, आओ रे आओ देखो रे देखो, बडो बडो का, अरे देखो रे देखो बडो बडो का, देखो रे देखो बडो बडो का, बजाया डंका आया. माझी जाबुनी दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाबुनी दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया रे सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया रे सुंदर शिवाजी राजा.
अरे रयतेच्या या रक्षणा करता उचलली तलवार, दुश्मनांना ठार करून केले बहु उपकार, केलेल्या त्या उपकाराची ठेव गड्या रे जाण, ठेव मर्दा जाण, ठेव मर्दा जाण, अरे ठेव शुरा जाण, ठेव मराठ्या जाण, ठेव मराठ्या जाण, तुला शिवरायाची आण, माझ्या राजाची आण, माझ्या देवाची आण. रयतेचा राजा जाणता राजा,
रयतेचा राजा, जाणता राजा,
रयतेचा राजा जाणता राजा,
रयतेचा राजा, जाणता राजा.
माझी जाबुनी दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाबुनी दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया रे सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया रे सुंदर शिवाजी राजा.
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोली ते देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली ते देखा
महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोली ते देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली ते देखा.
वा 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 महाराज, आभारी. हा खोले पॅटर्न आहे, लवकर संपत नाही आणि तो म्हटल्याशिवाय कीर्तन पूर्ण होत नाही.
हा, क्या बात है.
ते बालगोपाल बरोबर त्यांचे चेहरे पहा बरं, आज वाटतं चहा दूध घेऊन आले करून ते.
वा वा.
भजनाचाच खरा आनंद. अरे कीर्तन म्हणजे भजन.
वा वा.
हे मधलं नाही थापट पसारा. हे तुम्हाला आवडेल मला आवडणार नाही, मला आवडेल तुम्हाला आवडणार नाही, प्रत्येकाच्या आवडीचे विषय बनणे. पण तुका म्हणे ते भजन प्रमाण, ते ही मोठ्याची परंपरा आहे महाराज. आणि संतांना कृतज्ञतेच समर्पित करायचं असेल तर फक्त भजन द्या. म्हणून संता अखंड भजावे, त्यांचे चरणी व्हावे लीन सदा, का लीन सदा. साधुपाशी देव कामधंदा करी, पितांबर धरीवरी छाया. संताकडेच प्राप्तीपूर्वक लाभा करता, प्राप्ती करता लाभा करता जावं, याचं कारण हा देव दुसरीकडे कुठे नाही. ज्या सुखा कारणे देव विडावला, ज्या सुखा कारणे देव विडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. आ ज्या सुखा कारणे देव विडावला, जिथे विदा नकळे पार. पुराणासी अगोचर अगोचर अगोचर, वेदा नकळे पार. अरे जे कोणालाच कळलं नाही ते मात्र साधुपाशी देव कामधंदा करी. पंधरा मिनिट तुमचे जास्त घेतले कळत न कळत आपल्याला, मला क्षमा करा. तीन मिनिटांमध्ये सेवा आवरतोय. कोणाकडे केलं होत्या बाबाने काम? जात्याच्या जात्याच्या ओ जात्याच्या मुखी घालिते ग मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणी, हे सावळ्या नाही काही उणी. जनाबाई सोबत कामं केली. साधुपाशी देव कामधंदा करी. कशा करता करतो? पितांबर धरीवरी छाया, कृपेची सावली देण्याकरता. आणि काय इतका संतांच्या मोहात पडतो त्याचं कारण जर विचाराल, नामदेव बोलतात अभंगाचं शेवटचं चरण.
नामा म्हणे देव इची संत संग, नामा म्हणे देव इची संत संग, नामा म्हणे देव इची संत संग, नामा म्हणे देव इची संत संग. आम्हा जीवन जन्म जन्मे, आम्हा जीवन जन्म जन्मे, मनावोनी संता अखंड भजावे देणे भेटी देव आपे.
नामामने देवची संत संग आम्ही जीवलग जन्मोजन्मी म्हणून संता खंड भजावे त्यांचे चरणी व्हावे लीन सदा.